हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. फक्त टाळ वाजवा, फक्त टाळ. टाळी वाजवा सब एक साथ. सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा काळ बांधून येईल. एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल, काय बाजाईल, काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो रे का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो रे का पिंगळा महाद्वारी. वर्तमान खोटे तुझे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे झालं, वर्तमान खोटे. लतिकाला बोललो आम्ही वर्तमान खोटे, लतिकाला बोललो आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे. नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे. अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे. चेतव्याना तुम्ही चेतव्याना पिपरीवाळाच्या गाई. करुणी उठीत करुणी उठीत प्रेम घाली हृदय.
ओ ओ दान वागायात अनुदान वागायात. अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारी वारा मल्हारी वारी, माझ्या मल्हारी वारा मल्हारी वारी. हम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या सगळे बसलेले बसलेले माझ्या सगळे म्हणा एकदा सगळे. माझ्या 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 मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका, डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका. हात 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 दहीगाव हात हात. महिला मंडळी, पुरुष मंडळी, सर्व एक साथ. अजून हात बरेच खाली, हात करा वर सगळ्यांनी सगळ्यांनी सर्व एक साथ. पिंगळा महाद्वारी कोणी बोलत होते का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत होते का पिंगळा महाद्वारी.
हे सगळं घरी रोज ऐका, ताण घेऊ नका. कोणा कोणाचा ताण घेता येतं? किती नीट वागलं तरी चाळीस टक्के समाज आपल्या कायमच विरोधात आहे. ताण घ्यायचा कोणाचा? आपल्या आनंदात मस्तीत ओरिजिनल सोनं नाणं जमिनी बिमिनी कपडे बिपडे गणडे घर बिर एकदम पोशाख उत्तम सगळं. फक्त चोरी जारी मांस मदिरा सट्टा पत्ता जुगाराचा डाग लागू देऊ नका. एवढी शपथ पोरांनो घ्या. ज्ञानोबा तुकोबारांवर विश्वास ठेवा, आपल्या जीवनाचं कल्याण होईल. दरवाजा बंद करायचा, महिला मंडळी धनाधन नाचायचं घरी, आता भांडे पाडू नका म्हणजे झालं बाबा. ती मागची मंडळी दोन मिनिटाची सूचना आहे उद्याची, खाली बसा, खाली बसा, गड काढा. इथून पावणे अकरा वाजले, नऊ ते अकरा कीर्तनाची वेळ संपलंय आपलं. त्यांना फार घाई आहे, त्यांना जाऊ द्या. तुम्ही सगळे सज्जन माणसं आहे, बसा बसा, खाली बसा. दोन मिनिटाची सूचना होईल उद्या दहा ते बारा आदरणीय महाराजांचं गजानन महाराज वरसाळेकरांचंच काल्याचं कीर्तन होणार आहे. उद्याच्या संदर्भातल्या काही सूचना दोन मिनिटाच्या आहेत. काल्याचा दिवस हा महत्वाचा दिवस असतो, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मोठ्याचं दिवाळं मोठं असतं एवढं ध्यानात ठेवा. आपल्यामुळं आपल्या कार्यक्रमाची शिस्त बिघडू नये, त्यामुळे तुम्ही दोन मिनिट बसून राहा. सगळ्यांच्या चरणी अंतःकरणपूर्वक प्रणाम करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या चिंतन सेवेला विराम. मोठ्या प्रेमानं म्हणा, मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई जगन्माता मुक्ताबाई योग माया मुक्ता ब्रह्मचित्तला मुक्ताबाई श्री संत मुक्ताबाई दासा ठाव द्यावा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल.
रामकृष्ण हरी. आदरणीय महाराजांचे खूप खूप धन्यवाद. आजचे कीर्तनकार विशालजी महाराज खोले यांनी सुंदर असं कीर्तन केलं. परिसराच्या वतीने महाराजांच्या चरणी दंडवत. महाराजांनी असंच प्रेम आपल्या परिसरावर ठेवावं अशी महाराजांना विनंती. उद्यासाठी महत्वाची सूचना आहे. उद्या चुलबंद आमंत्रण आहे सर्वांना. सर्वांनी काल्याच्या कीर्तनाकरता आणि महाप्रसादाकरता यायचं आहे. आजचं दातृत्व ज्यांच्याकडून होतं या पाचोरा तालुक्याचे आमदार किशोरप्पा पाटील, ज्यांच्याकडून संत भोजन होतं गणेश मुक्तार सिंग पाटील, आणि संध्याकाळी ज्यांच्याकडून भोजन होतं डोंगरसिंग प्रतापसिंग पाटील, जगदीशजी फौजी, गुणवेशजी फौजी, महेंद्रसिंग फौजी आणि ललितदादा फौजी यांनी पण स्टेजवर यायचं. त्यांचे सत्कार होणार आहेत. परिसरातून बरेच भक्त भाविक आलेत. सर्वांच्या पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.